रत्नागिरीच्या राजापूर तालुक्यातल्या एका छोट्याशा गावात एका पावसाळी रात्री संजय नावाच्या माणसाने पोलीस स्टेशनमध्ये धावत येत सांगितलं, "साहेब, माझ्या बायकोला भूतानच उचलून नेलं. घराच्या ओट्यावरूनच गायब झाली ती." पोलिसांनी आधी हे हॅल्युसिनेशन असेल असा समज केला. त्या रात्री गावात विजेचा पुरवठा नव्हता. बाहेर मुसळधार पाऊस, वारा. संजय आणि त्याची बायको पूजा दोघे झोपलेले. रात्री दारा उघडला आणि पावसात एक काळ्या छटेसारखा उंच आकृती, पांढरे डोळे आणि विचित्र सावली हलताना दिसली. त्याच क्षणी संजयचा संतुलन बिघडला आणि तो बेशुद्ध पडला. जेव्हा तो शुद्धीत आला, पूजा गायब. PI Sawant आणि त्यांची टीम जागेवर पोहोचली. पण सावंत साहेबांना एक गोष्ट लक्षात आली. घराच्या मागून दोन वेगवेगळ्या माणसांच्या पावलांचे ठसे आणि चप्पल, चेहऱ्यावर टेप स्टिकरचे अवशेष. हे भूताचे नसून मानवी काम असल्याचे स्पष्ट झाले. पण सावंतांना माहीत होतं की भीतीचा पडदा वापरूनही crime करू शकतात. CCTV काहीच नव्हता. पण दूरच्या शेताकडून एका टू व्हीलरचा आवाज ऐकणारा एक वृद्ध साक्षीदार मिळाला. मोबाईल टॉवर लोकेशन तपासलं. पूजा गायब होण्याच्या 10 मिनिट आधी आकाश शेटे, पूजाचा कॉलेजमधील परिचित, त्याच भागात होता. आकाशला ताब्यात घेतलं. पहिल्या चौकशीत तो दडपून गेला. अखेर सत्य उघडलं. आकाश आणि त्याचा साथीदार तिला जबरदस्तीने घेऊन गेले होते. ते लोक पांढरे मास्क आणि काळ्या रेनकोटमध्ये होते. पावसात आणि अंधारात ते भूतासारखे दिसत होते. त्यांचा प्लॅन होता की भीतीचा वापर करायचा, जेणेकरून कुणालाही संशय येऊ नये. शेतातील रिकाम्या कोठारातून पूजाची सुटका करण्यात आली. ती सुरक्षित होती. पोलिसांनी तपास केला आणि गुन्हेगारांना शिक्षा मिळाली.